आज मी असे लाडू बनवणार आहे जे हृदय आणि मेंदूच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होण्यास मदत होते.
हे लाडू पौष्टिक तर आहेतच, त्याचबरोबर रोजच्या जीवनात एक तरी लाडू हे खाण्याचे फायदे आहे. या रेसिपीमध्ये मी हे दाखवत आहे. पचनक्रिया सुरळीत चालण्यासाठी आणि पोटाचे आजार बरे होण्यासाठी हे लाडू गुणकारी आहे. बद्धकोष्ठता दूर होण्यासाठी मदत होते. हे लाडू खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो आणि शरीराला ऊब आणि ऊर्जा मिळते. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू बनवून खाणे हे गरजेचेच आहे.
चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. ड्राय कोकोनट हे आपले रोगप्रतिकारशक्ती वाढवते. आता आपण चार अर्धी वाट्या खोबरे हे बार बारीक कट करून घेणार आहे. ड्राय कोकोनट असेच खाल्ल्यामुळे शरीराला व्हायरल इन्फेक्शनपासून दूर ठेवण्यास मदत करते. त्यामुळे मी अगोदर सुके खोबरे हे चार वाट्या कट करून घेतलेले आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शक्य होईल तेवढे मी बारीक करून घेणार आहे. आता एका बाउलमध्ये मी सर्व काढून घेत आहे. खोबरे हे फार गुणकारी असल्यामुळे मी सर्वात जास्त प्रमाण हे खोबऱ्याचे घेतलेले आहे. आता आपण वीस ते पंचवीस हे मी खजूर घेतलेले आहे. खजुरामधील बिया मी साईडला काढून घेणार आहे. त्याचबरोबर रोज दोन खजूर खाल्ल्याने शरीराची हाडं मजबूत होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी खजूर अतिशय महत्त्वाचे आहे. खजुरामध्ये ग्लुकोजचे प्रमाण अधिक असल्यामुळे शरीराला एक प्रकारची तरतरी मिळते. खजूर खाल्ल्याने रक्त वाढण्यास मदत होते. त्यामुळे हृदयाचे आरोग्य उत्तम राहण्यास खजूर फायदेशीर ठरतो. चेहऱ्याचे सौंदर्य वाढवण्यासाठी खजूर खूप फायदेशीर ठरतो. खजूर खाल्ल्याने वजन वाढण्यास मदत होते. शरीराने बारीक असलेल्यांनी रोज चार पाच खजूर खावेत. खजुरामध्ये फायबरचं प्रमाण खूप अधिक असतं, त्यामुळे पचन होण्यास मदत होते. खजूर कॅन्सरपासून बचाव होण्यासाठी उपयुक्त ठरतो. आतडे आणि फुफ्फुसांच्या कर्करोगापासून बचाव होण्यासाठी उपयुक्त खजूर ठरतो. अर्धांगवायूचा त्रास असल्यास खजूर उपयुक्त ठरतो. त्यामुळे मी खजूर हे वीस ते पंचवीस घेतलेले आहे. त्यातील बिया मी सर्व काढलेले आहेत. आता मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे.
त्यात बदाम मी अर्धी वाटी हे टाकत आहे. त्याचबरोबर मनुके मी एक वाटी टाकले आणि शक्य होईल तेवढं मी हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. बारीक करून झाल्यानंतर ताटामध्ये मी ड्राय कोकोनट हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक केलेले यात सर्व टाकले. त्यावर खजूर, बदाम आणि मनुके बारीक केलेले यावर सर्व टाकले. ड्राय फ्रूट मी येथे काजू म्हणून घेतलेले आहे, हे मी सर्व टाकले व ते बारीक नाही मी करणार व असेच मी सर्व मिक्स करून घेणार आहे. हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व मिक्स करून घेताना मी ड्रायफ्रूटचे फायदे सांगत आहे. बदाम हे रोज दोन खाल्ल्याने पचनक्रिया सुरळीत चालते. बदाम खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. तसेच मधुमेह असलेल्या लोकांच्या रक्तातील साखरेची पातळीसुद्धा नियंत्रित राहते. रिकाम्या पोटी मनुके खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या त्रासावर फायदा राहतो. हृदय देखील निरोगी राहण्यास मदत होते. काजूचे फायदे माहिती करून घेऊया. काजूमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असते. काजू त्वचेसाठी सुद्धा लाभदायक असतात. काजू हे पचण्यासाठी हलके असतात. शरीरातील हाडे मजबूत होण्यासाठी काजू उत्तम आहे. त्यामुळे रोजच्या जीवनात हे ड्रायफ्रूट हे घेतलेच पाहिजे. खास करून थंडीच्या दिवसामध्ये खूप उपयोगी आहे. विशेष करून मी थंडीच्या दिवसामध्ये लाडू हे बनवतेच, त्यामुळे मी ही रेसिपी आज शेअर केली आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. आता मी त्याचे लाडू हे बनवत आहे आणि लाडू बनवण्याची तीन पद्धत येथे मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. एका मुठीमध्ये मी दाब देऊन अशा प्रकारे लाडू बनवले. ही झाली पहिली पद्धत लाडू बनवण्याची. या प्रकारे हे लाडू बनवून तयार झालेले आहे. आता मी हे साईडला ठेवत आहे आणि दुसरी लाडू बनवण्याची पद्धत मी आता येथे सांगत आहे. लाडू बनवण्याचा गोळा एका हातावर घेऊन एका हातावर दाब देऊन दुसऱ्या हातावर दाब द्यायचा व अशा प्रकारे दुसरे लाडू पण आपले तयार झालेले आहे. ही सर्वात सोपी पद्धत आहे. ज्यांना लाडू वळवायला अजिबात जमत नाही त्यांनी ही पद्धत ट्राय करून बघा.
ही झाली दुसरी पद्धत. आणि तिसरी पद्धत, लाडूचा गोळा आपल्याला जेवढा आहे तेवढा तो एका हातावर घेऊन या प्रकारे दाब द्यायचा. ही झाली लाडू बनवण्याची तिसरी पद्धत. या पद्धतीने तुम्ही लाडू बनवू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीनुसार तुम्ही लाडू हे वळवू शकता. या प्रकारे मी लाडू बनवून हे तयार केलेले आहे. रोजच्या आहारामध्ये हे लाडू असायलाच पाहिजे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.